बघा विद्यार्थी मित्रांनो, पाच स्टार चार आणि स्टार च्या संख्येत स्टारच्या जागी दोन्ही ठिकाणी समान अंक आहे, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक दोनशे सत्त्याण्णव आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? डोकं लावायचं नाही, एकदम शॉर्टकट पद्धतीनं आपलं उदाहरण सुटणार आहे. दोन्ही संख्येतील किमतीतील फरक किती आहे? दोनशे सत्त्याण्णव. काही घेणं देणं नाही. या दोनशे सत्त्याण्णवमध्ये पहिला अंक कोणता आहे? दोन. म्हणून दोनच्या समोरील एक अंक, दोनच्या समोर एक अंक कोणता आहे? तीन आहे. म्हणजे आपलं येणार उत्तर काय? तीन. चार स्टार दोन पाच आणि स्टार या संख्येत स्टारच्या जागी दोन्ही ठिकाणी, काय विचारलं? दोन्ही ठिकाणी समान अंक आहे, तर त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? दोन हजार नऊशे सत्त्याण्णव आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? एकदम सोपी पद्धत आहे, जास्त डोकं लावायचं नाही आणि डोक्याला टेन्शन घ्यायचं नाही. दोन्ही किमतीतील फरक किती रे? दोनशे सत्त्याण्णव, दोनशे सॉरी दोन हजार नऊशे सत्त्याण्णव, दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. या दोन हजार नऊशे सत्त्याण्णवमध्ये पहिला अंक किती रे? पहिला अंक आहे दोन. फक्त या दोनच्या समोरील जो अंक आहे तो अंक शोधायचा. मग दोनच्या समोरील अंक किती? दोनच्या समोरील अंक, दोनच्या समोरील अंक किती आहे रे? तीन आहे. दोनच्या समोरील अंक तीन आहे. म्हणजे आपलं येणार उत्तर किती? रामाजवळ जेवढ्या घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे. तर त्याच्याकडे एकूण चार हजार सहाशे आठ रुपयाच्या घोंगड्या असतील, तर त्याच्याकडे घोंगड्या किती असा प्रश्न आहे. त्याच्याकडे एकूण किती रुपयाच्या घोंगड्या आहेत? चार हजार सहाशे आठ, चार हजार सहाशे आठ रुपयाच्या घोंगड्या आहेत. पण त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे. किती पट आहे रे? दुप्पट आहे. म्हणून ती पट विचारली की सीधी भागाकारामध्ये टाकून द्यायची. टाकली काय? आता या दोन न या चार हजार सहाशे आठ न भाग द्यायचा. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, हा झिरो दशच्या तसा, आणि बेचूक किती रे? आठ. किती आलं उत्तर? तेवीसशे चार. अरे याला मोठा वर्गमुळामध्ये टाकून देणार अशा टाकलं का? मग आता शोधा तेवीसशे चार हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? पन्नास. या पन्नासचा वर्ग किती रे? पंचवीसशे येतो. म्हणजे तेवीस झिरो चार ही संख्या पंचवीसशे पेक्षा काय आहे? छोटी आहे. म्हणून अठ्ठेचाळीस घ्या. या अठ्ठेचाळीसचा वर्ग किती येतो? तेवीस झिरो चार येतो. म्हणून आपलं उत्तर किती? अठ्ठेचाळीस.
सागरजवळ जेवढे चेंडू आहेत त्याच्या तिप्पट किंमत प्रत्येक चेंडूची आहे. जर त्याच्याकडे एकूण तेराशे तेवीस रुपयाचे चेंडू असतील तर त्याच्याकडे एकूण चेंडू किती, असा प्रश्न होता. त्याच्याकडे एकूण किती रुपयाचे चेंडू होते रे? तेराशे तेवीस. असे तेराशे तेवीस मानून घ्यायचे, तेराशे तेवीस. नंतर काय होतं रे? प्रत्येक त्याच्याकडे तिप्पट किंमत प्रत्येक चेंडूची होती. किती पट होती? तिप्पट होती. म्हणून ते तिप्पट शिली उचलायची आणि कुठे टाकायचे रे? भागाकारामध्ये टाकायचे. आता तुम्ही म्हणताल इथं तीन का घेतले? आपल्याला या ठिकाणी तिप्पट विचारले म्हणून आपण तीन पुढे घेतले, भागाकारामध्ये घेतले. अहो आता या तीन या तेराशे तेवीस देऊन टाका भाग. तीन एक तीन, तीन चूक बारा, उरला एक, तीन चूक बारा. आता काय उरलं का? काही नाही, फक्त समोर तीन उरले. तीन एक तीन, किती आले रे? चारशे एक्केचाळीस. मग राहिलं काय? या चारशे एक्केचाळीस देऊन टाका ना. कोणत्या संख्येचा वर्ग आहे चारशे एक्केचाळीस? तर हा चारशे एक्केचाळीस वर्ग आहे एकवीस या संख्येचा. म्हणजे आपल्या इकडे उत्तर किती आलं? एकवीस. मित्रांनो, आपण नवीन आहे, आपल्याकडे सध्या हा ब्लॅक आहे, त्याच्यामुळे सपोर्ट करा, सहकार्य करा. आणि जर का व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.